सामान्य विज्ञान इयत्ता सातवी पाठविसावा तारकांच्या दुनियेत संपूर्ण स्वाध्याय चला या व्हिडिओमधून स्वाध्याय पाहूया प्रश्न पहिला रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा मध्यमंडळ क्षितिज बारा नऊ भासमान वैश्विक आयनिक अ दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते त्या रेषेला टिंबटिंब म्हणतात क्षितिज राशीची संकल्पना मांडताना टिंबटिंब वृत्त विचारात घेतले आहे आयनिक ही ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतू टिंबटिंब नक्षत्र येतात नू, उ, सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावणे हे सूर्याचे टिंबटिंब भ्रमण आहे आज प्रश्न दुसरा वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल आणि का उत्तर तारे दररोज चार मिनिटे लवकर उगवतात त्यामुळे तीस दिवसांनी तो आजच्यापेक्षा एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तास लवकर उगवेल आज आठ वाजता उगवलेला तारा एका महिन्याने सहा वाजता उगवलेला दिसेल प्रत्येक महिन्यात तारा आधीच्या महिन्यापेक्षा दोन तास लवकर उगवला असे भासते प्रत्यक्षात पृथ्वी भ्रमण करीत असते आणि तारे स्थिर असतात प्रश्न तिसरा नक्षत्र लागणे म्हणजे काय पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले म्हणतात याचा अर्थ काय उत्तर पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते पण आपण पृथ्वीवरच असल्याने आपल्याला सूर्य फिरतो आहे असा भास होतो या भ्रमणाला सूर्याचे भासमान भ्रमण म्हणतात पृथ्वीवरून आकाश पाहताना निरनिराळ्या ताऱ्यावरून आणि तारका आपल्याला हे ताऱ्याचे भ्रमण दिसत असते जेव्हा पृथ्वी आपले स्थान बदलते तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवरील रास बदलते याला आपण सूर्याने संक्रमण केले असे म्हणतो प्रत्येक राशीत सव्वा दोन राश नक्षत्र येतात या काळात पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या पाठीमागे ठराविक रास व त्यातील ठराविक नक्षत्र असते जेव्हा सूर्य त्या ठराविक रास व नक्षत्रासमोर येतो तेव्हा त्या वेळेला नक्षत्र लागणे असे म्हणतात पावसाळ्यात म्हणजे जून महिन्यात सात किंवा आठ तारखेस मृग नक्षत्र लागते म्हणजेच पावसाळ्यात सूर्य मृग नक्षत्रात शिरतो यालाच पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले असे म्हणतात प्रश्न चार खालील प्रश्नांची उत्तरे लिहा अ तारकासमूह म्हणजे काय उत्तर खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या आणि प्राणी किंवा व्यक्तीच्या विशिष्ट आकृतीत दिसणाऱ्या ताऱ्यांच्या गटाला तारकासमूह असे म्हणतात आ आकाश निरीक्षण करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते उत्तर चांगल्या दर्जाची दुर्बीन आकाश नकाशा दिशा दाखवणारे होकायंत्र या साधनांची व्यवस्था करून शहरापासून दूरवर अमावस्याच्या दिवशी म्हणजे रात्री आकाश निरीक्षण केले पाहिजे ही ग्रह तारे नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य आहे का? का उत्तर ग्रह तारे नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडत नाही वैज्ञानिक युगात अनेक पद्धतीने अवकाश संशोधन केले गेले आहे मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले आहे आणि मंगळावर देखील जाण्याची त्याची तयारी आहे कोणत्याही संशोधनाद्वारे ग्रह तारे नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो हे वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध झालेले नाही म्हणून ग्रह तारे नक्षत्रांचा प्रभाव मानवी जीवनावर पडतो असे म्हणणे योग्य नाही प्रश्न पाच आकृती वीस पॉईंट एक अनुसार ताऱ्यांची निर्मिती व जीवन प्रवासा संदर्भात उत्तर धूळ व वा हायड्रोजन वायूने बनलेल्या तेजोमेगापासून ताऱ्यांची निर्मिती होते तेजोमेगामध्ये गुरुत्वाकर्षण असते यामुळे तेजोमेगातील कणामध्ये आकर्षण निर्माण होऊन आकुंचनाने हे ढग दाट व गोलाकार होतात यावेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढतो त्याच्या तापमानामध्येही प्रचंड वाढ होते तेथे -ते ऊर्जा निर्मिती होऊ लागते या अवस्थेला तारा म्हणतात मेघापासून सर्वसाधारण तारा बनतो पण तो जर आकाराने मोठा असला तर त्यापासून भव्य तारा तयार होतो या ताऱ्यांच्या तापमानात वाढ झाली तर त्यांच्यापासून तांबडा राक्षसी तारा किंवा तांबडा महाराक्षसी तारा निर्माण होतो जर यात प्रसरण क्रिया झाली तर बिंबाभ्रिका आणि अधिदीप्त तारा तयार होतात या उलट जर आकुंचन झाले तर श्वेत बटूची निर्मिती होते अतिदिप्त तारा एकतर कृष्णविवराकडे जातो किंवा त्याचा न्यूट्रॉन तारा बनतो